नमस्कार. आरोही किडनॅप झालेली असते, त्यामुळे रमा खूपच घाबरलेली असते. दुपारचे दोन वाजले तरी आरोही घरात आली नाही म्हणून ती अक्षयच्या रूममध्ये जाते आणि डिरेक्टली ती मालविकाला जाब विचारते, मालविका आरोही कुठे आहे? तेव्हा लगेच अक्षय बोलतो, काय चाललंय तुझं आणि आरोही कुठे आहे कुठे आहे काय विचारतेस, घरातच असणार ना? तेव्हा लगेच रमा बोलते, तुम्हाला कळतंय दुपारचे दोन वाजलेत तरी आरोही अजूनसुद्धा घरी नाहीये, ती कुठे आहे याचा जाब हिला विचारा. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, अगं तू काय बोलतेस, आरोही अजून घरी आली नाही, अगं असं होऊच शकत नाही. तेव्हा लगेच रमा बोलते, याचा अर्थ मी खोटं बोलते? आई आजी सगळ्यांनी बाहेर या. तेव्हा लगेच पार्वती आजी बाहेर येते आणि म्हणते, काय झालं? अगं बोल रमा, काय झालं? तेव्हा लगेच रमा बोलते, आई आजी मला खरं खरं सांगा आरोही कुठे आहे? तेव्हा लगेच पार्वती आजी बोलते, अगं ती शाळेत गेली ना, ती अजून आली नाही. हे ऐकल्यानंतर अक्षयला खूप मोठा धक्का बसतो. अक्षय लगेच बोलतो, अजून कशी आली नाही? तेवढ्यात इरावती बोलते, अरे येतच असेल, एवढी काळजी कशाला करतोस? तेव्हा लगेच रमा बोलते, ते काही नाही, या मालविकाला तुम्ही विचारा, मला दुसरं काही एक ऐकायचं नाही. मालविकाने माझ्या आरोहीला कुठे लपवलंय ते विचारा, नाहीतर मी तिचं थोबाड फोडेन ना. तुला माहिती नाही मालविका मी काय काय करू शकते ते. माझ्या मुलीला त्रास देण्याचा प्रयत्न सुद्धा करू नकोस, नाहीतर तुला उद्ध्वस्त करायला मला वेळ लागणार नाही. हे ऐकल्यानंतर मालविका बोलते, असं काय करताय तुम्ही रमा? अहो मी काहीच केलेलं नाही, तुम्ही उगाचच माझ्यावरती आरोप करताय. तेव्हा रमा बोलते, आता फक्त आरोप करते त्याचं उत्तर दे. मी तुला डिरेक्टली विचारते, अगदी शांतपणे विचारते, माझी आरोही कुठे आहे ते जर का उत्तर तू मला दिलंस तर मी शांतच बसेन, पण ते जर का उत्तर तू मला दिलं नाहीस तर मात्र मी घर डोक्यावर घेईन. मालविका एक गोष्ट लक्षात ठेव, माझ्या आरोहीला जर का काही झालं ना तर तुला कायमचं उद्ध्वस्त करेन, तुझा जीव घ्यायला सुद्धा मागे पुढे पाहणार नाही. तुला माहिती नाही रमा काय काय करू शकते ते. तेव्हा लगेच मोठ्यानी मालविका बोलते, बस कर रमा, बस कर, येता जाता माझ्यावरती आरोप करू नकोस. तू माझ्यावरती कशाला आरोप करतेस? अगं माझं असं काय चुकलंय की तू माझ्यावरती आरोप करतेस? जरा तरी विचार कर, मला नाही वाटत माझं काही चुकलंय म्हणून.
एकच गोष्ट सांगेन, तुझं जे वागणं चाललंय ना ते बंद कर. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, रमा रमा आरोही कुठे आहे हे शोधणं महत्वाचं की ते भांडणं करणं महत्वाचं? तेव्हा लगेच रमा बोलते, आरोही कुठे आहे हे जर का तुम्हाला शोधायचं असेल ना तर या मालविकाचीच कसून चौकशी करावी लागेल, कारण मला पूर्णपणे खात्री आहे या मालविकानेच आणि या इरावती आत्यानेच माझ्या आरोहीला गायब केलंय. तेव्हा लगेच इरावती बोलते, बस झाला रमा, बस झालं. काय आहे ना तुझं रमा तिच्यावरती प्रेम असेल पण त्यापेक्षाही जास्त प्रेम माझं आहे. तेव्हा लगेच रमा बोलते, एक मिनिट, मी तिची आई आहे आणि आईपेक्षा जास्त प्रेम आपल्या मुलावरती कोणीच करू शकत नाही, हे लक्षात ठेवायचा. तेव्हा मात्र चांगलाच धक्का इरावतीला बसतो. त्यावेळेला रमा बोलते, तुम्हाला शेवटची वॉर्निंग देते मी, एक गोष्ट लक्षात ठेवा, माझ्या आरोहीच्या केसाला जरी धक्का लागला ना तरी तुमचा इथे जीव घेईन मी. तेव्हा लगेच मालविका बोलते, बस झाला रमा, आमच्यावरती आरोप करायचे नाहीत. तेव्हा अक्षय बोलतो, रमा रमा शांत हो, आपण जाऊन आरोहीला शोधूया. आणि ती दोघंही घराबाहेर पडलेली असतात. तेव्हा इरावती आणि मालविका एकमेकांकडे बघून हसतात. तेव्हा पार्वती आजी इरावतीला म्हणते, इरावती अगं किती निर्लज्जासारखी वागतीयस तू. अगं तू मोठ्यांच्या भांडणात त्या लहान जीवाला का मध्ये आणतेस? का आरोहीला तू मध्ये आणलंयस? का तिच्या जीवाशी खेळतेस? हे बघ इरावती, आरोहीला तुझ्या तावडीतून सोड, उगाच नको ते करू नकोस. तेव्हा लगेच इरावती बोलते, तू गप्प बस ग, आणि तुला जे कळलंय ना ते तू अक्षयला सांगण्याचा जरी प्रयत्न केलास तरी सुद्धा अक्षय तुझ्यावरती विश्वास ठेवणारच नाही. तेव्हा मात्र पार्वती आजी बोलते, एक गोष्ट लक्षात ठेव, तू खूप चुकीचं वागतेस आणि तू जे काही वागतेस ना त्याची शिक्षा मात्र तुला नक्की मिळणार. तेव्हा मात्र इरावती बोलते, मला काहीच फरक पडत नाही. तर इकडे रमा अक्षयला म्हणते, तुम्ही माझ्यावरती विश्वास ठेवाल? तेव्हा लगेच अक्षय बोलतो, रमा फक्त बोल, काय बोलायचं आहे तुला? तेव्हा लगेच रमा बोलते, खरं सांगू का, मी एकच गोष्ट सांगेन, माझ्यावरती फक्त विश्वास ठेवा आणि त्या इरावती आत्या आणि त्या मालविकाचा पाठलाग करा. मी तुम्हाला सांगते ना तेवढं जर का केलं ना तर तुमची मुलगी तुम्हाला सुखरूप सापडेल. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, काय बोलतेस तू रमा, कळतंय का तुला? अगं तू आत्यावरती मला संशय घ्यायला लावतेस. रमा प्लीज असं नको ना वागूस, खरंच तुझ्या अशा वागण्याचा त्रास होतोय रमा. तेव्हा रमा बोलते, अक्षय आज तुम्हाला माझ्या अशा वागण्याचा त्रास होत असेल, पण जेव्हा तु तुमच्यासमोर सगळ्या गोष्टी येतील ना तेव्हा मात्र तुम्हाला खूप मोठा धक्का बसेल. माझ्यावरती विश्वास ठेवा, मी काही चुकीचं बोलत नाही. तेव्हा मात्र अक्षय बोलतो, ठीक आहे रमा, तुझ्यावरती विश्वास ठेवतो आणि तुला शेवटचं सांगतो रमा, ह्या सर्व गोष्टी थांबव. तेव्हा लगेच रमा बोलते, आता विश्वास ठेवलायस ना तर माझी एक गोष्ट ऐका, आपण घराबाहेर पडलो याचा अर्थ आता इरावती आत्या आणि ती मालविका दोघीही घराबाहेर पडतीलच, माझी पूर्णपणे खात्री आहे. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, ठीक आहे. आणि खरोखर ती दोघं लपलेली असतात आणि त्याच वेळेला इरावती आत्या आणि मालविका घराबाहेर पडलेले असतात. त्यांना बघून लगेच रमा बोलते, बघितलं, मला सांगत होतात ना, बघितलं का किती खोटेपणा करतायत ते, विचार करा. अहो मी तुम्हाला हेच सांगण्याचा प्रयत्न करत होते, पण तुम्ही मात्र या गोष्टीचा विचार करतच नाही आहात. आणि प्लीज या सर्व गोष्टी आता थांबवा. तेवढ्यात इरावती आणि मालविका तिथून निघालेले असतात आणि त्याला फोनवरती बोलत असतात, तिथेच त्या मुलीला घेऊन थांब, काही झालं तरी आजच्या आज ती मुलगी बाहेरगावी गेलीच पाहिजे. तेव्हा लगेच मालविका बोलते, आपण जे करतोय ते योग्य करतोय ना? तेव्हा इरावती बोलते, तू काळजी करू नकोस, मी आहे ना तुझ्यासोबत, तुला काळजी करायची गरजच नाही, सगळं व्यवस्थित होईल. तेव्हा मात्र मालविका बोलते, का कुणास ठाऊक पण मला भीती वाटते. इकडे इरावती आणि मालविका दोघंही त्या ठिकाणी पोहोचलेले असतात. त्यावेळेला मालविका इरावतीला बोलते, ती बघा आरोही बेशुद्ध करून ठेवलेली आहे. तेवढ्यात लगेच इरावती बोलते, काय झालं, झालं का काही? या मुलीला आपल्याला कायमचं इथून पाठवायचं आहे. तेव्हा लगेच ते गुंड बोलतात, अहो नका काळजी करू तुम्ही, आणि काळजी कशाला करताय, प्लीज या गोष्टीचा विचार सुद्धा करू नका. तेव्हा मात्र तिला चांगलाच धक्का बसलेला असतो. त्याच वेळेला लगेच इरावती बोलते, काही झालं ना तरी ही मुलगी आजच्या आज इथून बाहेरगावी गेलीच पाहिजे. तेव्हा लगेच तो बोलतो, साहेब साहेब येतील ना तेव्हा ते काय तो निर्णय घेतील, तुम्ही काळजी करू नका. तेव्हा लगेच इरावती बोलते, कोण साहेब? तेव्हा लगेच तो बोलतो, अहो मुली मुली विकत घेणारा, अहो त्यांनीच तर काय ते करायचं ठरवलंय ना, तुम्ही नका काळजी करू, सगळं व्यवस्थितच होईल. तेव्हा लगेच इरावती बोलते, ते काही नाही, आज काही झालं तरी ही मुलगी इथून गेलीच पाहिजे. हे ऐकल्यानंतर अक्षयला आणि रमाला खूपच मोठा धक्का बसतो. रमा अक्षयला बोलते, ऐकलत तुम्ही ज्या मुलीवरती ज्या बाईवरती विश्वास ठेवत होता, तुमच्या इरावती आत्यांवरती, ती इरावती आत्या तर एक नंबरची खोटारडी निघाली, बघितलं का? तरी सुद्धा तुम्हाला तिच्यावरतीच विश्वास ठेवायचा आहे का? तेव्हा लगेच मोठ्यानी अक्षय बोलतो, पुरे, मला आता या विषयावर काही एक बोलायचं नाही. हा विषय इथल्या इथे संपलाच पाहिजे आणि प्लीज हा विषय इथल्या इथे थांबवा. तेव्हा मात्र इरावतीला खूपच राग आलेला असतो. तर इकडे इरावती तिथून निघत असते, तेवढ्यात अक्षय येतो आणि टाळ्या वाजवत येतो. वा आत्या वा, खरंच काय डावपेच खेळतेस तू, खरंच मानलं पाहिजे तुला. तेव्हा इरावती बोलते, अक्षय तू तू इथे काय करतोयस? तेव्हा अक्षय बोलतो, काय करू मग आत्या मी, मला तर कळतच नाहीये काय करावं ते. आत्या प्लीज जरा तरी विचार कर ना, तू जर का जरा तरी विचार केलास तर बरं होईल. तेव्हा लगेच इरावती बोलते, अक्षय अक्षय असं काही नाहीये. तेव्हा मात्र अक्षय बोलतो, आत्ता सुद्धा मी तुझ्याशी शांतपणे बोलत होतो, तरी सुद्धा तू ज्या पद्धतीने वागतेस ना ती पद्धत चुकीची आहे. इरावती आत्या मी तुला कधीच माफ करणार नाही. आणि ती लगेच तो तिच्या सटासट कानाखाली मारतो आणि तो इरावतीला बोलतो, लाज वाटते मला तुझी लाज. अगं तू अशी कशी काय वागू शकतेस, एवढ्या निर्लज्जपणे कशी काय वागू शकतेस, बोल ना. तेव्हा इरावती बोलते, अरे अक्षय माझं ऐकून तरी घे. अक्षय मी मुद्दामून असं काहीच केलं नाही. अक्षय प्लीज प्लीज मला समजून तरी घे. तेव्हा मात्र अक्षय बोलतो, मला मला तुला काहीच समजून घ्यायचं नाहीये, तुझं थोबाड बंद कर आणि माझ्या नजरेसमोरून चालती पड. तेव्हा मात्र इरावती बोलते, अक्षय तुला या रमाने फितवलंय, अरे इथे कोणी नाहीये, हवं तर तू बघ. तेव्हा मात्र अक्षय बोलतो, मी स्वतःच्या डोळ्याने आरोहीला बघितलंय आत्या तू लपवताना, आणि आत्या तू जे काही वागतेस ना ते चुकीचं वागतेस, प्लीज स्वतःला सावर, कारण आत्या तुझं वागणं खूपच चुकीचं होत चाललंय. तेव्हा लगेच इरावती मोठ्याने बोलते, एक गोष्ट लक्षात ठेवायची अक्षय, मी काही चुकीचं वागत नाहीये. तू जर का माझ्या बोलण्याचा विचार केलास ना तर तू असं वागूच शकत नाहीस. प्लीज माझ्या बोलण्याचा तरी विचार कर. तेव्हा मात्र अक्षयला खूपच राग आलेला असतो. अक्षय मोठ्याने बोलतो, बस झालं आता, आता मला या गोष्टीवरती वाद घालायचा नाही आणि कितीही काही झालं तरी सुद्धा मला ही गोष्ट वाढवायची नाहीये. आणि तो त्या गुंडांशी चार हात करतो आणि इरावतीला बोलतो, लाज वाटते मला तुझी. रमा लगेच स्वतःच्या मुलीला स्वतःजवळ घेते आणि म्हणते, खरंच खरंच इरावती आत्या तुम्ही जे काही वागलात ना ते चुकीचंच वागलात आणि त्यासाठी मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही. इरावती आत्या तुम्ही खरंच खूप चुकीचं वागताय.
तेव्हा लगेच इरावती बोलते, प्लीज रमा, तू माझ्या अक्षयच्या मनात नाही नाही ते भरवलंस. रमा, तुला असं वागायची गरजच काय होती? तेव्हा लगेच रमा बोलते, प्लीज असा विचार सुद्धा करू नका, मी काहीच भरवलेलं नाही. जर का भरवलं कुणी असेल तर ते तुम्हीच. मला तर तुमचं तोंड सुद्धा पाहायची इच्छा नाही. एक नंबरचे खोटारडे निघालात तुम्ही, खोटारडे. माझ्या मुलीच्या आयुष्याशी खेळत होतात, हिंमतच कशी झाली तुमची? कोण समजता कोण तुम्ही स्वतःला? माझ्या मुलीला किडनॅप करून तुम्ही बाहेरगावी विकणार होतात. तेव्हा इरावती बोलते, रमा हो, कारण मला तुला उद्ध्वस्त करायचं होतं. तेव्हा रमा उलट्या हाताची सनसनीत कानाखाली इरावतीच्या लगावते आणि इरावतीला म्हणते, इरावती तुझं तोंड बाजूला घे आणि चालती पड, परत तुझं तोंड सुद्धा मला पाहायचं नाही आणि तुला काय शिक्षा करायची ना ते घरी आल्यावरती करू. तेव्हा लगेच इरावती बोलते, तू जे काही वागलीस ना ते चुकीचं वागलीस आणि त्यासाठी तर मी तुला कधीच माफ करणार नाही. एक गोष्ट मात्र लक्षात ठेव इरावती, आता तुझे दिवस भरलेत. तेव्हा मात्र इरावती तिथून रागाने निघून गेलेली असते आणि अक्षय आरोहीला उचलतो आणि आरोहीला बोलतो, खरं सांगू, आज तुझ्या आईमुळे तू मला सापडलीस, नाहीतर काय झालं असतं तेच कळत नाही. तेव्हा मात्र इरावतीला खूपच राग आलेला असतो आणि इरावती घरात तावा तावात आलेली असते. त्यावेळेला पार्वती आजी इरावतीला म्हणते, काय ग, दिली ना रमाने चांगलीच तुला धमकी? तेव्हा लगेच इरावती बोलते, पुरे झाला, आता मला या गोष्टीबाबतीत काही बोलायचं नाही आणि या विषयावर तर अजिबात नाही. हा विषय जर का इथल्या इथे थांबला तर बरंच होईल, उगाच तोंड उघडायची गरजच नाहीये. तेव्हा लगेच मोठ्यानी इरावती बोलते, संपलं सर्व, हा विषयच संपला, हा विषय मला वाढवायचा नाहीये. तेवढ्यात मात्र अक्षय रमा आरोहीला घेऊन आलेले असतात. आरोही जरा बेशुद्धच असते. तेव्हा पार्वती आजी बोलते, काय झालं हिला? तेव्हा लगेच अक्षय बोलतो, आजी, आई आजी जर का आभार मानायचेच असतील तर रमाचे मान. आज रमामुळे आपल्या सोबत आरोही आहे, नाहीतर या बाईने काय केलं असतं ना ते कळतच नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर लवकरात लवकर आणि रमा इरावतीला काय शिक्षा करतील कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
अक्षर.
Thank you.